तूरीत भुईमुग मुग आंतरपीक घेऊन शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न. येवला तालुक्यातील nagarsul गावातील किशोर जाधव या तूर उत्पादक शेतकऱ्याने आपल्या तुरीमध्ये मूग तसेच भुईमुग असे आंतरपीक घेऊन भरघोस उत्पन्न मिळवले आहे. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागातील तूर उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या तुरीमध्ये मूग व भुईमुग हे आंतरपीक घेतले आहे. सध्या तुरीला 12,000 रुपये हा हमीभाव सरकारने दिला आहे. तरी आलेल्या या नवीन सरकारने तुरीला 18,000 प्रति क्विंटल प्रमाणे भाव द्यावा, जेणेकरून ती उत्पादक शेतकरी समाधानी होईल अशी अपेक्षा येवला तालुक्यातील तूर उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे.
मी 2 एकरात तूर केलेली आहे. 2 एकरात तुरीमध्ये मी आंतरपीक म्हणून मूग केलेला होता, भुईमूग केला होता आणि अजून रोप बी केले होतं लाल पोळ कांद्याचं रोप म्हणून हे मी ते बी विकण्यासाठी केलं होतं. ते बी ते साकार झालं आणि मी आता आंतरपीक सर्व काढून झालेलं आहे. मला त्या आंतरपिकामध्ये भुईमुगात मला 2 एकरात मला 15 ते 16 पोते झालेले आहेत आणि जो बी उरलेला भाग जो आहे, समजा 1 एकरात जो मूग केलेला होता त्याला मला 50-1 हजार रुपये तो एक नफा झालेला आहे. म्हणजे मला 7 ते 8 क्विंटल ती मूग झालेला आहे. तर राहिलेलं जो उत्पन्न आहे म्हणजे मुगाचं उत्पन्न आता ते आता काढणीला आलेलं आहे. ते काढणीला आलेलं आहे, ते मी आता एवढ्या 7-8 दिवसात मी ते काढल आणि त्याला मला असं वाटतंय मला ते एकरी 2 एकरात मला 1,40,000, 50,000 50,000 या दरम्यान मला उत्पन्न आणि उत्पन्न किंवा मला पैसे भेटू शकतात. म्हणजे एकरी मी 7 ते 9 क्विंटल ॲव्हरेज काढणार या दरम्यान. आता मला अपेक्षित आहे सरकार हमीभाव ह्या पद्धतीनं आता सध्या हमीभाव हे 12-13 हजार रुपये क्विंटल. सध्या आता सरकारने एवढंच शेतकऱ्याकडे एवढं लक्ष द्यावं का याला अजूनपर्यंत अजून अजून किती हमीभाव द्यावा, एवढं अपेक्षित आहे. ठीक आहे.
Loknayak news.